नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बच्चू कडू यांनी अन्न सोडलं, आता जलत्यागच्या निर्णयानं आंदोलन आणखी चिघळणार. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज सहावा दिवस आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचा जीव टांगणीला लागलाय. त्यांनी विविध ठिकाणी उग्र निदर्शने आणि आंदोलनाचा बार उडवून दिलाय. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यक्रमात आंदोलनकर्त्यांचं उग्र रूप दिसून आलंय. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला राज्यभरातून पाठिंबा मिळत आहे. विरोधी पक्षांनी त्यांच्या पाठीशी पाठिंब्याची मोट बांधली आहे, तर दुसरीकडे अनेक संघटनांनी त्यांच्या भूमिकेचं समर्थन केलंय. त्यामुळे अन्न त्यागाची ही लढाई रस्त्यावर आली तर नवल नको. आज निर्णय झाला नाही तर 16 तारखेला जलत्याग सुद्धा करणार असल्याची भूमिका कडू यांनी जाहीर केली. त्यामुळे हे आंदोलन अजून चिघळण्याची शक्यता समोर येते.
काही कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या आहे आणि माझी मानसिकता आहे का 16 तारखेपासून अन्नत्यागच नाही तर पाणी त्याग करून आणि उद्याचा चक्काजाम करून पुन्हा समोर जावं, ही माझी मानसिकता झालेली आहे. कारण हा लढा कुठेही मधात सुटता कामा नये. आणि कार्यकर्त्यांची मानसिकता, ते सांगतात का येणारा पाऊस आहे, पावसाळा आहे, शेतकरी सगळेजण कामात लागणार, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे.